महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या महायुतीमधील अंतर्गत संघर्षाची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत बहुतांश जागांवरती एकत्र लढण्याची तयारी दर्शवली आहे. असं असताना दुसरीकडं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षानं मात्र महायुतीला डावलून एक वेगळीच निवडणूक रणनीती आखल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण लागण्याची दाट शक्यता आहे. नेमकी राष्ट्रवादीनं म्हणजेच अजित पवार यांच्या पक्षानं काय रणनीती आखलेली आहे ती सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, हा संपूर्ण पवार प्लॅन आहे. हा प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्राभोवती केंद्रित आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यासारख्या जिल्ह्यांचा समावेश असलेला हा भाग पवार कुटुंबाचा सर्वात मोठा राजकीय बालेकिल्ला मानला जातो. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीपासून वेगळं होऊन एकट्यानं लढण्याचा निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर काही निवडक जागावर ते आपले काका शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्यासोबत थेट आघाडी करण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर हे वेगवेगळे गट असले तरी स्थानिक पातळीवर पवार कुटुंबाचा प्रभाव कायम ठेवणं हा यामागचा उद्देश असल्याचं बोललं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वैयक्तिक संबंध आणि प्रभावाचं मोठं महत्त्व असतं. दोन्ही पवार गट एकत्र आल्यास त्यांचा साखरपट्टा आणि सहकार क्षेत्रातील मूळ मतदार विभागला जाणार नाही. महायुती किंवा महाविकास आघाडीच्या गुंतागुंतीच्या जागा वाटपाच्या वादापासून दूर राहून हे दोन्ही गट स्थानिक समीकरणांवर आधारित मजबूत उमेदवार उभे करू शकतील. त्याचा फायदा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना होऊ शकतो, अशी रणनीती दोन्ही पवारांची दिसते. त्याला दोन्ही बाजूनं सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचंही बोललं जातंय. तर शिंदे गट आणि भाजपनं नुकतंच मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या झेंड्याखाली एकत्र लढवण्याचं निश्चित केलं आहे. यासंबंधी गुंतागुंतीचं जागावाटप सोडवण्यासाठी लवकरच संयुक्त समिती स्थापन होणार आहे. मात्र अजित पवारांची ही नवीन खेळी महायुतीच्या एकजुटीवर थेट प्रश्नचिन्ह निर्माण करते. जर अजित पवारांनी त्यांचा सर्वात मजबूत गडामध्ये युतीधर्म पाळला नाही आणि ते आपल्या राजकीय विरोधक असलेल्या काकांसोबत गेले तर पश्चिम महाराष्ट्रात भाजपला स्वबळावर आघाडी घेणं अत्यंत कठीण होईल. महाराष्ट्राच्या राजकारणात ही एक नवी गुप्त राजकीय समीकरणं जन्माला येण्याची शक्यता आहे. तर याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.